नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की रागवलेल्या रुसलेल्या सागरला मनवण्यासाठी आता मुक्ताने एक कॅन्डल लाईट डिनरचा प्लॅन केलेला असतो आणि ते डिनर प्लॅन केल्यानंतर आता मुक्ता सागर आणि आपला फोटो हातात घेते आणि म्हणू लागते, सागर, आजचा हा प्लॅन पाहून आणि तुम्हाला हे सरप्राईज पाहून खरंच खूप आनंद होईल. असं म्हणत आता मुक्ताने खूप छान असं डेकोरेशन केलेलं असतं. तर त्याचवेळी आता मुक्ता सागरला बोलवण्यासाठी तिथून निघून जाते आणि त्याच ठिकाणी आता सावनी येते. मुक्ताने खूप छान डेकोरेशन केलेलं असतं, परंतु सावनीच्या धक्क्याने ते सगळं काही उद्ध्वस्त जातं. याबद्दल मुक्ताला काहीच माहीत नसतं. आता मुक्ता सागरचे डोळे बंद करून त्या ठिकाणी सागरला घेऊन येते आणि डोळे उघडत म्हणते, सरप्राईज. परंतु त्यावेळी तिथे मात्र सगळं विस्कळीत झालेलं असतं. सागर आणि मुक्ताचा फोटो खाली पडलेला असतो. आता हे पाहून सागर आणि मुक्ताला धक्काच बसतो. आता सावनीचं हे कारस्थान असेल का? सावनीने हे सगळं काही मुद्दामहून केलं असेल का, की खरंच सावनीची दृष्टी गेली आहे हे खरं असेल? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.